हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन. तर चिकन म्हटलं म्हणजे त्यामध्ये खूप सारे प्रकार आपण करू शकतो, पण आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं चिकन. तर इथे मी हे सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, जिरं, अख्खा मसाला घेतलेला आहे. यामध्ये मी दालचिनी, लवंग, वेलची मोठी छोटी आणि तमालपत्र घेतलेलं आहे आणि हिंग घेतलेला आहे. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि जे वाटण लागणार आहे त्यासाठी इथे मी हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे वाटण आपण आता वाटून घेऊया आणि यासाठी आपल्याला अजून मसालेसुद्धा लागणार आहेत. तर हे पहा, आपले आपण यामध्ये फक्त आपले घरगुती मसालेच वापरून असं झणझणीत आणि चवीचं चिकन बनवणार आहोत. तर हे पहा, आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. तर हा जो खरडा मसाला आहे, दालचिनी, लवंग, वेलची, तर हा मी थोडासा रोस्ट करून घेणार आहे. चला तर मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, आपण तो रोस्ट करून घेऊया. घालूया. मी तेजपत्ता यामध्ये घातलेला नाही, तो आपण फोडणीवर घालणार आहे. ह्या रोस्ट केलेल्या मसाल्याची चव खूपच छान लागते, कारण या चिकनमध्ये आपण चिकन मसाला किंवा बाहेरचा वेगळा कोणताच मसाला सुद्धा वापरणार नाहीयेत. आपण आपले जे घरचे मसाले आहेत, घरगुती मसाला आहे तोच वापरणार आहेत. तर या चिकनची टेस्ट एवढी छान लागते की तुम्ही एकदा बनवलं तर नक्कीच अशा प्रकारेच चिकन बनवणार. तुम्ही यामध्ये थोडेसे तीळ सुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा याची चव खूप छान येते. तर हे पहा, आपल्याकडे असा हा खलबत्ता आहे. आपण हा रोस्ट केलेला जो खडा मसाला आहे तो यामध्ये घालून आपण तो छान असा ठेचून घेणार आहोत. तर हा पहा, आपला हा मसाला बारीक करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण हा खूप बारीक पावडर असं केलेली नाहीये, असा दरदरीतच वाटून घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हा असा वाटून का घेतलाय, तर आपण हा अख्खा मसाला जेव्हा त्या भाजीमध्ये टाकतो तर तेव्हा तो अख्खा मसाला आपण काढून टाकतो भाजीमध्ये, आपण भाजीसोबत खात नाही. पण असा रोस्ट करून घेतलेल्या मसाल्याची टेस्ट तुम्हाला तेव्हा कळेल जेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल. तर नक्की ही रेसिपी अशा प्रकारे ट्राय करा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी पाच चमचे तेल घालते आहे. या मी इथे हा एक कांदा घेतलेला आहे, तो परतून घेऊया छान. हा मसाला छान परतून घेऊया. मी यामध्ये तेजपत्ता बारीक केलेला नाहीये, तुम्ही पाहू शकता. आपण हे जे खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, मी अगदी दोन चमचे घेतलेला आहे, ते इथे फ्राय करून घेऊया. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायचं आहे. गरम मसाला एक चमचा आपण इथे झणझणीत करणार आहेत म्हणून आपण तीन चमचे लाल मसाला घालतोय. हा सुद्धा आपला घरगुतीच मसाला आहे. आणि मीठ घालूया, चवीनुसार मीठ घाला आहे. आता आपण यामध्ये हे चिकन घालून घेऊया, परतून घेऊया. हे मसाल्यामध्ये टाकल्यावरच किती झणझणीत आणि छान दिसतंय, तुम्ही पाहू शकता. हे पहा. तर तुम्हाला चिकनमध्ये अजून रेसिपीची लिंक मी देते. आपण tasty instant chicken, chicken green, chicken tandoori असे हॉटेलसारखं घरच्या घरी चिकन तंदुरी कसं बनवू शकतो तर त्याच्यासुद्धा रेसिपी आपण शेअर केलेल्या आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पाच मिनटं झाकण ठेवून शिजू देते. तर हे पहा, आपण हे याला पाच मिनटं अशी छान वाफ देऊन घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण जे वाटण बनवलेलं आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, तेच पाणी आपण इथे घालूया. तर इथे हे मी अर्धा ग्लास आहे, अर्धा कप म्हणता येईल तेवढं पाणी घातलेलं आहे. हे पहा. तर हे पहा, आता झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं शिजून.
चला तर मग आता आपलं चिकन झालेलं आहे का ते आपण पाहूया. तर हे पाहू शकता तुम्ही, आपलं चिकन शिजलेलं आहे आणि ह्याची ग्रेव्हीसुद्धा किती दाटसर झालेली आहे तुम्ही पाहू शकता. अगदी आपण दोन चमचे वाटण घातलेलं आहे आणि बाकी वेगळे मसाले असे काहीच घातलेले नाही. या आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, आहे की नाही आपलं झणझणीत चिकन रस्सा. झणझणीत चिक घरच्याच साहित्यात घरातल्या मसाल्यामध्ये बनवलेलं चिकन हे खूपच टेस्टी असतं आणि मी जी तुम्हाला ट्रिक किंवा टिप्स देते तर त्या वापरून तुम्ही नक्की हे असं चिकन बनवून पहा. माझ्या रेसिपी तुम्ही पहा, आपलं झणझणीत असं चिकन तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्हीसुद्धा किती दाटसर आणि छान तयार झालेली आहे. हे पहा, ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओसा व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.